अ, सर, पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेल्या चोवीस तासांमध्ये पावसानं अक्षरशः थैमान घातलेलं आहे. पुण्यात आपण पाहिली परिस्थिती, अ, पंचगंगा कृष्णेची अ, पातळी जी आहे ती आता धोक्याच्या अ, जवळ जाऊन पोहोचते. काय मागणी असेल सरकारकडं किंवा कसं नियोजन केलंय का स्थानिक पातळीवर?
पश्चिम महाराष्ट्रातील कृष्णा नदी ही खरं तर पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी एक जीवनदायी नदी आहे, परंतु नदीचं पात्र लहान आहे आणि ह्या प्रचंड पडलेल्या पावसामुळे सन दोन हजार एकोणीसला आणि सन दोन हजार एकवीसला आणि पंधरा वर्षापूर्वी सन दोन हजार चार पाच सालीसुद्धा प्रचंड मोठा पुराचा फटका हा पश्चिम महाराष्ट्रातील त्या नदीच्या काठी असणाऱ्या गावांना आणि तिथल्या लोकांना दुर्दैवाने सोसावा लागला. अशा परिस्थितीत आजही गेल्या काही दिवसांपासून सातत्याने आम्ही सगळे सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातले लोक आम्ही पाहतोय की प्रचंड मोठा पाऊस तिथे पडत आहे आणि त्याचबरोबर कोयनेच्या परिसरात त्या ठिकाणी पाऊसचं वेग हा मोठा आहे. तिथं जे कोयना धरणातनं निसर्ग केला जातोय हा सुद्धा सातत्याने चालू आहे आणि त्या निसर्गामुळे आत्ता जवळजवळ चाळीस पंचेचाळीस फुटापर्यंत हे सांगलीत कृष्णा नदीचं पाणी पोचलेलं आहे. ही धोक्याची परिस्थिती आहे. सातत्याने मी आणि आमचे सांगलीचे खासदार आदरणीय विशालदादा पाटील आम्ही सगळे तिथल्या जिल्ह्याच्या प्रशासन, कलेक्टर, तहसीलदार, प्रांत, पाटबंधारे विभागाचे अधिकारी, आरोग्य प्रशासन सगळ्यांच्या आम्ही संपर्कात आहोत. त्यांना सगळ्यांना पूर्वतयारी करण्याच्या आम्ही विनंती केली आहे, सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर हे कर्नाटक सरकारच्या बाबतीत <clears throat> जे अलमट्टीचा निसर्ग आहे तो ही महाराष्ट्राच्या सरकारच्या पाटबंधारे विभागाच्या शी संपर्क साधून त्यांनी एकत्रितपणे ह्या ठिकाणी त्याचं नियोजन करावं आणि ते थोडंसं झालेलं दिसतंय आम्हाला. त्या दृष्टीने कालही मी छत्रपती शाहू महाराज, विशालदादा आम्ही एकत्रितपणे तिथले पाटबंधारे मंत्री आणि राज कर्नाटक राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री आदरणीय डी के शिवकुमार साहेबांशी मी व्यक्तिगत आम्ही फोनवर चर्चा केली, त्यांना विनंती केली. तशा त्या पद्धतीने त्यांनी कालच सकाळी त्यांच्या विभागाला सूचनाही दिल्यात. आणि म्हणून एकीकडं पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय आणि त्याचबरोबर कोयनेचा निसर्ग चालू आहे आणि अलमट्टीचाही निसर्ग हा सध्या चालू आहे. कोयनेची या आणि कृष्णा नदीची धोक्याची पातळी पाहता राज्य सरकारने त्या सगळं पूर्वीच्या पुराचे दुर्दैवाने सगळे पाहिलेले अनुभव पाहता राज्य सरकारने सतर्क या ठिकाणी यंत्रणा ठेवावी अशी आमची अपेक्षा आहे.
अ, या सगळ्या घटना सातत्याने घडत आहेत, यावरती भविष्यातील धोके ओळखून राज्य सरकारने काही धोरण ठरवावं का आणि यासाठी सर्व राज्यातील किंवा त्या भागातील सर्वपक्षीय लोकांची बैठक घ्यावी का? तुमचं काय मत आहे?
नाही, सन दोन हजार एकोणीसच्या पुरानंतर आणि एकवीसच्या पुरानंतर तशी राज्यस्तरावर एक समिती नेमण्यात आली होती. त्या समितीच्या माध्यमातून या ठिकाणी बारीक अभ्यास ह्या कृष्णा नदीच्या भोवतीने असणाऱ्या तालुक्यातल्या गावातल्या पूर परिस्थितीचा झाला होता. त्याच्यातले अनेक बारकावे काही होते की काही गावांना बोटी असतील, काही गावांना बाहेर पडण्याकरता रस्ता असतील, काही गावांना नदी का च्या वरती असणारे पुलं असतील, काही ठिकाणी तिथे त्या नदीकाठ असणाऱ्या तट संरक्षण भिंती असतील, या सगळ्या गोष्टींचा एक आराखडाही तयार केलेला होता. त्याला राज्य सरकारने खर्च करण्याची अपेक्षा आहे. काही प्रमाणात तो खर्च झाला आहे, परंतु मला वाटतं आणखी तो खर्च करून या सगळ्या नदीकाठ शेतकऱ्यां लोकांची घरांचं नुकसान होणे आणि खास करून शेतीचं नुकसान होणे याच्यासाठी खबरदारी आणि काळजी घेण्याची आवश्यकता
तुमच्याकडं दोन हजार एकोणीसच्या पुराचा अनुभव आहे, तुम्ही त्या पद्धतीचं मॅनेजमेंट केलेलं आहे. तुम्ही राज्य सरकारला काही या संदर्भात सूचना करू इच्छिता?
आहे. मला असं वाटतं गेल्या काही वर्षांपासून अनियमित पाऊस, अनियमित पावसामुळे निर्माण होणारी पूर परिस्थिती, अनियमित पावसामुळे होणारं शेतीचं आणि पिकांचं नुकसान याचा सातत्याने ग्रामीण भागातल्या जनतेला, सर्वसामान्य शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. आणि मला असं वाटतं की त्याचा राज्य सरकारने फार गांभीर्याने दखल घ्यायला हवी. तात्पुरतं नियोजन करून आता उपयोग नाही. आणि मी सातत्याने बोलतोय की पूर्वीसुद्धा हा मी विषय मांडला होता की एकीकडे कृष्णा नदीचं पात्र आहे आणि दुसरीकडे सांगली जिल्ह्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी दुष्काळी तालुके आहेत आणि म्हणून ताकारी टेंभू म्हैसाळसारख्या योजना आहेत जिथं पंप हाऊसच्या माध्यमातून आपण हे अतिरिक्त पाणी जे आहे पुराचं हे उचलून घेऊन आपण त्या ठिकाणी त्या दुष्काळी तालुक्यांना देऊ शकतो, त्याचं व्यवस्थितपणे त्याचा साठा करू शकतो, येणाऱ्या उन्हाळ्यात त्याचा वापर केला जाऊ शकतो. ह्या बाबतीतलं एक लांब चं धोरणात्मक नियोजन राज्य सरकारने ते करायला पाहिजे आणि ते अंमलात आणलं पाहिजे.
विशाल दादा, तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही लोकसभेत याच्या संदर्भात आवाज उठवलेला आहे. तुम्हाला वाटतं की लोकसभेत किंवा केंद्र सरकारकडनं या संदर्भात काही विशेष हे केलं जाईल? कारण देशभरात ही परिस्थिती आहे, वेगवेगळे भाग असू शकतात देशातले, मात्र देशात ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हे पहा, निश्चित, आणि म्हणून आम्ही तो मुद्दा मांडला. मंत्र्यांशी संबंधित आपण संपर्क साधतोयच. दोन राज्यांचा प्रश्न आहे आणि त्या दोन राज्यांचा प्रश्न घेत असताना कुठे राजकारण होऊ नये आणि आम्ही कुठे आपण तुम्ही पाहत असाल आताही विश्वजित कदम साहेब बोलले आणि कुठेही आम्ही राजकारण हा मुद्दा घेतला नाही. निसर्ग आहे आणि निसर्गाला समोर जावं लागणार, पण त्याची तयारी झाली का? तर केंद्राच्या माध्यमातून एन डी आर एफचं पथक दाखल होऊन त्या ठिकाणी तयारी होणं गरजेचं आहे. लोकांना स्थलांतरित करताना रिझर्व्ह पोलीस फोर्सची गरज असते, कधी आम्ही मिलिटरीची पण गरज असते. ह्या तयाऱ्या आधी पूर्ण करून घ्यायला लागणार. कधी कधी स्वतःच्या घरातनं लोक बाहेर पडायला तयार होत नाही, पण निसर्ग असा असतो की त्या पाण्याच्या पुढे काही चालत नाही आणि ऐन वेळेला ह्या लोकांना बाहेर नेत असताना गडबड होतात आणि मागच्या वेळेला जी दुर्घटना घडली आणि त्यात काही लोकांचा निष्कारण जीव गेला, ते होऊ नये यासाठी काही तयारी राज्य शासनाच्या पलीकडे केंद्र शासनाने केली पाहिजे. आता राज्यातही आणि देशातही एकाच पक्षात सरकार असल्यामुळे आम्ही त्यांच्याकडे ती अपेक्षा करतोच. कर्नाटकच्या माध्यमातून एकामेकावर आरोप होऊ नये, मात्र दोन्हीही राज्यांनी कुठेतरी ते नियोजन केलं पाहिजे होतं सी डब्ल्यू सीच्या गाईडलाईनचं. दोन्ही राज्यांचं पन्नास टक्के एकतीस जुलैपर्यंतचा जो साठाचा नियम आहे तो थोडा त्यांनी दोघांनी उल्लंघन केलेला आहे. त्याची कारणं वेगळी आहेत, कारण मागच्या वेळी ह्याच जुलै महिन्यात पाण्याची कमतरता असल्यामुळे नदीकाठच्या सगळ्या गावांना उपसाबंदीचा आदेश देऊन सगळे मीटर बंद करून सगळे फ्यूज काढलेले होते. आणि तेच आता आपण आता पाहतोय की चार पाच दिवसात कोयना धरण पूर्ण भरते का काय. म्हणजे ही निसर्ग निसर्ग आहे हे समजून घेऊन त्याच्यावर एकत्रितपणे सामोरं जावं लागणार.
विश्वजीत, दोन प्रश्न आहेत.
के
पहिला म्हणजे वेगळा प्रश्न आहे, हा वेगळा प्रश्न आहे. एक तर की काँग्रेसनं आता कमिट्या बनवायला सुरुवात केलेली आहे जागा वाटप आणि इतर गोष्टींच्या संदर्भामध्ये, तर महाविकास आघाडीमध्ये समन्वयाची सुद्धा समिती स्थापन आहे, तर जागा वाटप कधीपर्यंत होईल याची अपेक्षा तुम्हाला वाटते? आणि दुसरा की महाविकास आघाडीचा चेहरा कोण असणार आहे का? कारण काय की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा असं संजय राऊत वारंवार म्हणतायत आणि तसा अनुभव आणि चांगलं काम जे ते उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे, संकेत दिलेले आहेत की उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोणी करावा.
नाही, मुळात मी महाराष्ट्रातला काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, आमदार आणि महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून मी माझ्या व्यक्तिगत भावना इथं मांडत आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या जनतेच्या हितासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जे त्या त्या पक्षातले महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत तिथले कार्यकर्ते, अनेक जण कार्यकर्ते एक स्वतःचा विधानसभा मतदारसंघ हा तयार करत असतात. त्यांचा वेळ, अनेक गोष्टी त्यात ते त्याची गुंतवणूक करून लोकांमध्ये सातत्याने राहून एक विधानसभेची पाच पाच वर्ष एक तयारी करत असतात. आता तीन पक्ष एकत्रित आल्यानंतर स्वाभाविक आहे कुणाला तरी एकाला तिकीट दिलं जाणार आहे, दोन पक्षातल्या कार्यकर्त्यांना थांबावं लागणार आहे. अशा परिस्थितीत मला असं वाटतं की तिन्ही पक्षातल्या ज्येष्ठ नेत्यांनी राज्यातल्या तातडीने एकत्रित बसावं, कारण आता दिवस फार शिल्लक आहे, कमी शिल्लक आहे. मला वाटतं अवघे सत्तर ऐंशी नव्वद दिवस आता आचारसंहितेला कदाचित शिल्लक राहतील. त्यातही गणपतीचा एक महत्त्वाचा उत्सव महाराष्ट्रामध्ये आहे आणि म्हणून या ठिकाणी जागा वाटपा संदर्भात तिन्ही पक्षातल्या नेत्यांनी तातडीने बसावं आणि जे काही जागा क्लिअर असतील, जे काही धोरण ठरत असेल त्या धोरणाची जागा वाटपाची एक दिशा ठरावी आणि त्याची लवकरात लवकर जागा क्लिअर करून टाकाव्या. ज्या काही थोड्याफार शिल्लक राहतील, ज्याच्यात काही काही विषय असतील तर ते तिन्ही पक्षातल्या नेत्यांनी, मग ते दिल्लीतले नेते असतील, राज्यातले असतील, त्यांनी बसून ह्यातनं मार्ग काढावा.
क्लिअर होण्याचं काय कारण आहे? काही चेहरे जे आहेत ते एकमेकांकडे काय दिसत नाही.
तसं काही नाही. हे बघा, शेवटी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा विषय आणि पुन्हा सांगतो की तीन पक्षातल्या कार्यकर्ते जे इच्छुक असतील त्या तीन पक्षातल्या कार्यकर्त्यांपैकी एकाला आपण ते उमेदवारी दिली जाणार आहे. फॉर्म्युला अजून ठरला असेल कदाचित राज्यातल्या नेत्यांचा, आणि म्हणून त्या ठिकाणी जो फॉर्म्युला ठरेल त्यातल्या काही जागा कदाचित ह्या क्लिअर होऊन जातील. उर्वरित जागांसाठी चर्चा होणं आवश्यक आहे, ती चर्चा ही तातडीने होण्याची गरज आहे.
समसमान जागा मिळाव्या असा फॉर्म्युला संदर्भामध्ये चर्चा चाललेली आहे. Ninety six ninety six ninety six काय वाटतंय तुम्हाला?
नाही, मी त्याच्यावर काही बोलू इच्छित नाही. या बाबतीत राज्यातले तिन्ही पक्षाचे नेते आणि काँग्रेस पक्षाचे दिल्लीतले आमचे नेतेगण योग्य तो निर्णय घेतील.
विशालदादा, प्रश्न हा आहे की बिहारला मोठा निधी दिलेला आहे, तिथे पूर येतो म्हणून.
एक एक एकच की चेहरा कोण
मला असं वाटतं की हा निर्णय सुद्धा तिन्ही पक्षाच्या वरिष्ठांनी, नेत्यांनी ठरवावा. काँग्रेस पक्षाचे दिल्लीतले जे आमचे नेतेगण आहेत त्यांच्याशीही राज्यातले काँग्रेसचे नेते, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी चर्चा करावी आणि त्या बाबतीत जे काही ते निर्णय घेतील तो विषय क्लिअर होऊन जाईल.
उद्धव ठाकरेच्या चेहऱ्यावर समृद्धी असेल का?
नाही, मी त्याच्यावर बोलणं उचित नाही. मी एवढंच सांगतो की तिन्ही पक्षातल्या नेत्यांनी हा निर्णय एकत्रित एकत्रितपणे हा निर्णय घ्यायला पाहिजे.
विशाल
लोकसभामध्ये काँग्रेस आणि कुठून ना कुठून नंबर्स जास्त आले, तर काय काँग्रेसने लीड घ्यावी का महाराष्ट्र विधानसभेच्या रेशोला बघता?
लोकसभेचा रेशो बघता
बघा, एक मी सांगू इच्छितो की काँग्रेस पक्षाचे आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधींनी जी महाराष्ट्रातून भारत जोडो यात्रा काढली, म्हणजे ती कन्याकुमारी टू काश्मीर होती, पण जे महाराष्ट्रातनं मोठं एक त्यातला पल्ला गेला जवळजवळ सव्वा तीनशे किलोमीटरचा होता, त्याच्यामुळे निश्चितच मोठी ऊर्जा देशातल्या जनसामान्यांमध्ये, लोकांमध्ये, मतदारांमध्ये आहे. महाराष्ट्राच्या जनतेमध्ये राहुलजीचं एक नवं आकर्षण या ठिकाणी आता परवाही लोकसभेमध्ये फार आक्रमक देशाच्या लोकांसाठी त्यांनी एक चांगलं भाषण केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला असं वाटतं की पुढाकार तर तिन्हीच पक्षांनी घेतला पाहिजे, कारण ही निवडणूक महाराष्ट्राचे महाराष्ट्रातल्या तिन्ही पक्षांची आहे आणि म्हणून कोणी पुढाकार घ्यायचा कोणी नाही, मला वाटतं छोट्या अशा विषयांवर पडू नये. तिन्ही पक्षांनी बिग ब्रदरचं मी काही त्याच्यावर उल्लेख करणार नाही, पण मी एवढंच सांगू इच्छितो की बिग ब्रदर म्हणण्यापेक्षा का कसं म्हणायचं की एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी, सकारात्मक गोष्टीसाठी पहिलं पाऊल कुणी टाकवायचं.
बिग ब्रदर कोण असेल?
मला वाटतं तिन्ही पक्षांनी पहिलं पाऊल टाकावं आणि लवकरात लवकर या उमेदवारीचा जागा वाटपाचा विषय संपवावा.
विशाल दादा, एनडीआरएफच्या वतीनं मोठा निधी बिहारसारख्या राज्याला देण्यात आलेला आहे. महाराष्ट्राला त्या संदर्भात निधी मिळतो, फक्त तो विहित असतो. मात्र जशा उपाययोजना विश्वजित दादा यांनी सांगितल्यात, तर त्यासाठी महाराष्ट्राला मोठा निधी मिळणं गरजेचं आहे का? आणि अलीकडच्या काळामध्ये एकनाथ शिंदे असो किंवा अजित पवार हे देखील एनडीएचे घटक पक्ष आहेत, मात्र आपल्या राज्याला तेवढी मदत होताना पाहायला मिळत नाही. आता खासदारांवरती जबाबदारी आहे की राज्याला मोठा निधी मिळावा, यासाठी तुम्ही प्रयत्न करणार.
बिहारला, आसामला तिथल्या होणाऱ्या पूर परिस्थितीसाठी वेगवेगळी उपाययोजनेचा उल्लेख सन्माननीय अर्थमंत्र्यांनी केला. महाराष्ट्राबद्दल उल्लेख केला नाही. अखंड त्यांच्या दीड दोन तासाच्या भाषणात एकदाही महाराष्ट्र हे नाव आलं नाही. ह्याचं दुःख आहे, खंतही आहे. पण ते बोलल्या नाहीत म्हणून काय करणार नाहीत असं होऊ नये, ह्यासाठी आमचा दबाव हा लोकसभेत आमच्या पक्षाच्या मार्फत, काँग्रेस पक्षाच्या मार्फत असणार, आमच्या सर्व घटकाच्या मार्फत असणार, इंडिया अलायन्सच्या माध्यमातून असणार. मला विश्वास वाटतो की जी संख्या आमची लोकसभेत वाढलेली आहे त्या संख्येचा विचार करता तो दबाव आम्ही ह्या सरकारवर आणू शकू.
मागच्या वेळेस जो पूर आला त्याला त्यावेळेस कर्नाटकला जबाबदार धरलं होतं अलमट्टी धरणामुळे. त्यावेळेस भाजपचं सरकार होतं, यावेळेस काँग्रेसचं सरकार आहे. तुमचं कम्युनिकेशन दिसतंय, मात्र त्या पद्धतीने अलमट्टी धरणाचं पन्नास टक्के झाल्यानंतर विसर्ग सोडावा असं ठरवलं होतं, मात्र आता धरण साधारण सत्तर टक्क्यापेक्षा जास्त गेलं, ऐंशी टक्के झाले, तरी विसर्ग त्या प्रमाणात झाला नाही असा आरोप होतोय. काय सांगाल?
मी तेच म्हटलो, दोन्ही राज्यांनी सी डब्ल्यू सीचे नॉर्म्स फॉलो केलेले नाहीत आणि म्हणून केंद्राने ह्यात लक्ष घातलं पाहिजे होतं. चूक कुणाची आहे ह्यात राजकारण न होता ही आता जी परिस्थिती निर्माण झाली आहे ह्यातनं जीवहानी, प्राणीहानी, नुकसान होऊ नये ह्यासाठी उपाययोजना करावं लागणार आणि सगळं लक्ष हे ह्यातनं कसं वाचायचं ह्याच्याकडे द्यावं लागणार.
देशाचा अर्थसंकल्प नुकताच काही दिवसांपूर्वी देशाच्या लोकांच्या समोर मांडला गेला आणि ह्यात स्पष्टपणे दिसून आलं की या देशाचा अर्थसंकल्प हे राजकारण संकल्प झालेला आहे, अर्थसंकल्प नव्हतं. या देशातील ज्या सत्ता स्थापनेमध्ये ज्या राज्यातील तिथल्या स्थानिक पक्षांनी ह्या सत्ताधारी भाजप सरकारला पाठिंबा दिला त्या राज्यांना भरभरून त्यांच्या विकासाच्या नावाखाली पैसे देण्यात आले. ठीक आहे, ते राज्यही भारतातले आहेत, तिथल्या लोकांचा विकास होत असेल तर आम्हाला निश्चितपणे त्यांचा आनंद आहे, समाधान आहे, परंतु महाराष्ट्रावर दुजाभाव काय? आणि म्हणून या ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये आज एकीकडं शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, शेतीच्या अवकाळी पावसामुळे नुकसान आहे, बेरोजगारी महाराष्ट्रामध्ये वाढत चालली आहे, महाराष्ट्रातले अनेक उद्योग ही इतर राज्यांमध्ये पळवले जात आहेत. अशा पद्धतीने आज या ठिकाणी अनेक महाराष्ट्रावर प्रश्न असताना मुंबईसारखं शहर आहे, देशाची आर्थिक राजधानी, महाराष्ट्राचं देशाच्या जी डी पीमध्ये प्रचंड मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्रावर दुजाभाव झालेला आहे आणि म्हणून जे महाराष्ट्रातले मित्रपक्ष आहेत ज्यांनी भाजप सरकारला हे केंद्र सरकार स्थापन करत असताना पाठिंबा दिला आहे त्यांच्या खासदारांच्या संख्येबळानुसार आपल्याला खा निधी कमी मिळालाय का ह्याचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे. महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक झालेली आहे, महाराष्ट्राच्या जनतेचा निराश या ठिकाणी महाराष्ट्राची जनता निराश झालेली आहे आणि म्हणून कुठेतरी महाराष्ट्रातल्या या सरकारने जे केंद्र सरकारच्या बरोबर काम करतं त्यांनी याचं आत्मपरीक्षण करावं आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी, महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या भौतिक निधीसाठी विकासासाठी हे जास्तीत जास्त निधी या अर्थसंकल्पातनं घ्यावा अशी माझी या ठिकाणी विनंती.
थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची मोदी सरकारने फसवणूक केली.
आणि त्याचं आत्मपरीक्षण दोघांनी करावं. आता फसवणूक केली की नाही हे येणारा काळ सांगेल, परंतु महाराष्ट्राला जो निधी मिळायला हवा होता तो निधी मिळाला नाही असं आमचं स्पष्ट मत आहे.
सर, निर्मला सीतारामन म्हणा किंवा नॉर्मल जे गव्हर्नमेंट आहे ते सांगतायत की काँग्रेस हा रॉंग नरेटिव्ह फिक्स करते बजेटला घेऊन आणि महाराष्ट्राला अजिबात इग्नोर केलं असं नाही आहे. नाव घेतलं नाही म्हणजे हे नाही की त्यांना काही मिळालं.
नाही नाही असं नाही आहे. मी तेच सांगू इच्छितो, नेमकं हे अर्थकारण होतं का राजकारण होतं, आणि म्हणून हे त्यांनी सिद्ध करून दाखवावं महाराष्ट्राच्या लोकांना काय दिलेलं आहे. महाराष्ट्राच्या विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र या प्रत्येक प्रांतातील आमच्या लोकांचे, गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, तरुण पिढीचे प्रश्न वेगळे आहेत, परंतु महाराष्ट्राचे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि म्हणून त्याला काय न्याय दिला त्यांनी दाखवावं.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.